आपण याला शरारामध्ये मोजू शकतो त्याच्या टाईपचे आहे, पण हे ॲक्च्युली शरारा नाही आहे. हे पहा, हे याचं टॉप आहे, खाली छान असं फॅन्सी नेट देण्यात आलेला आहे आणि हा नेट पेअर होईल याचा, हा आपण गाऊन म्हणतो ना त्यावर, तर किती सुंदर याचा लुक येणार आहे, तुम्हाला आयडिया येत असेल. आणि हा आहे हा सोबर कलर. आता तुम्ही याचा घेर इथे पाहताय, छान असा पूर्ण घेर पडतोय. आणि जर त्याची मी इथे टॉपची गोष्ट करू तर हा याचा टॉप आहे, सिक्वेन्स देण्यात आलेला आहे याच्या टॉपमध्येही छान असा सिक्वेन्स सोबत जर आपण गोष्ट करू दुपट्टा पेअर करण्यात आलेला आहे. आणि कलेक्शन वाईज तर खूप सगळ्या वस्तू मिळतात. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या YouTube channel Ajmera Fashion. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला कुठे घेऊन आलेली आहे, तुम्हाला माझ्या बॅकग्राऊंडमध्ये कळत असेल की इथे वस्तू काय आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे क्रॉप टॉपचं कलेक्शन. आता क्रॉप टॉप म्हणजे की जे फॅन्सी गाऊन असतात ना, पण गाऊनला जर मधून कट मारला त्याचं एक आपण म्हणतो की घागरा रेडी होतो आणि त्याचं एक ब्लाऊज रेडी होतो, त्याला क्रॉप टॉप म्हणतात. तर गाऊन आणि क्रॉप टॉपचा एक गाऊनचा एक सेपरेट व्हिडिओ मी बनवला आहे, तो व्हिडिओ पाहायला बिलकुल विसरू नका. आणि त्याच्याच आपण सेकंड पार्ट घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे की हा क्रॉप टॉपचा पार्ट. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, कारण की खूपच छान अशी इंटरेस्टिंग आहे सॅम्पल्स मी तुम्हाला दाखवणार आहे, ज्यामध्ये तुम्ही खूप चांगली अशी मार्जिन ॲड करू शकता. तर चला जाऊया पहिल्या सॅम्पलकडे, आणि ते म्हणजे इथे छान असा हा कलर एकदम अट्रॅक्टिव्ह आहे आणि त्याहूनही हे अट्रॅक्टिव्ह आहे त्याचं हे बॉटम. हा पहा किती छान असा मोठा याचा घेर पडतोय आणि हा त्याचा टॉप झाला. टॉपचाही खूप छान असा लुक मिळतोय तुम्हाला. जर मी याची क्वालिटीची इथे गोष्ट करू, लेयर्सची गोष्ट करू, तर हा त्याचा इथे पहिला लेअर झाला, हा फर्स्ट लेअर, हा सेकंड लेअर, then हा याचा थर्ड लेअर तुम्हाला इथे मिळतोय आणि त्याच्या लास्टमध्ये इथे केनकेन देण्यात आलेला आहे आणि त्याच्याही आतमध्ये इथे साटन देण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला आयडिया येत आहे क्वालिटी याची इथे किती छान तुम्हाला मिळते. आणि त्याशिवाय जर याची मी कलर चार्टची गोष्ट करू तर तुम्हाला या वस्तू सेट वाईज मिळतात. आता सेट वाईज म्हणजे की आम्ही ॲज अ होलसेलर ह्या सगळ्या वस्तू सेल करतो. तर जर तुम्हाला तुमचा नवीन बिझनेस सुरू करायचा असेल किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे त्याला तुम्हाला ग्रो करायचा आहे तर तुम्ही आमच्याशी जुळू शकतात आणि तुमचा नवीन बिझनेस सुरू करू शकतात. तर जाऊया दुसऱ्या सॅम्पलकडे आणि ते म्हणजे की वाव, याचं टॉप खूप अट्रॅक्टिव्ह आहे, वेल्वेट बेसवर आहे आणि त्याहूनही अट्रॅक्टिव्ह आहे याचा हा बॉटम. वाव, एकदम छान असा कलेक्शन याचा बॉटमच्या देण्यात आलेला आहे. तुम्ही याचे फ्लेअर्स इथे पहा, किती छान याचा फ्लेअर तुम्हाला इथे मिळतोय आहे ना. एकदम नेट बेसवर तुम्हाला ही वस्तू देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर जर आपण याच्या टॉपकडे इथे जाऊ तर वो छान असा वेल्वेट बेसवर मिळतोय, छान असं त्यावर वर्क करण्यात आलेलं आहे, मिरर वर्क, शिरोस्की वर्क आणि वेगवेगळ्या प्रकारचं डायमंड म्हणतो आपण त्याला, स्टोन म्हणतो त्याचं काम. आता जरी आपण याच्या लेअर्सची गोष्ट करू तर याचा जो फर्स्ट लेअर आहे ना नेटचा, त्यावर छान अशी आपण सिक्वेन्स ज्याला म्हणतो ते सिक्वेन्सचं काम करण्यात आलेलं आहे. अजून एक नेटची लेअर आहे, त्यामध्ये फ्लेअर्स फ्रिल्स ठेवण्यात आलेले आहेत हे पहा. आणि नंतर तुम्हाला साटन आणि मग केनकेन देण्यात आलेलं आहे. तर एवढे सगळे लेअर मिळत आहेत आणि त्यावर जे काम करण्यात आलेलं आहे ना ते ओनली वन साईड नाही, तर तुम्हाला ती वस्तू दोघं साईड काम देण्यात आलेलं आहे, जेणेकरून याची क्वालिटी एकदम छान अशी मेंटेन होते आणि लुक वाईज ही तुम्हाला ए वन वस्तू इथे मिळते. नेक्स्ट जे आपण इथे पाहणार आहोत, वो हा एकदम काही न्यू असं अट्रॅक्टिव्ह आहे. वाव, आपण याला शरारामध्ये मोजू शकतो त्याच्या टाईपचे आहे, पण हे ॲक्च्युली शरारा नाही आहे. हे पहा, हे याचं टॉप आहे, खाली छान असं फॅन्सी नेट देण्यात आलेलं आहे आणि हा नेट पेअर होईल याचा, हा आपण गाऊन म्हणतो ना त्यावर, तर किती सुंदर याचा लुक येणार आहे, तुम्हाला आयडिया येत असेल. हे पहा, काही अशा प्रकारे याचा दोघांच्या सोबत असा लुक मिळत आहे. एकदम छान असा पार्टी वेअर कोटिंग बेसवर देण्यात आलेली आहे. आणि याच्यात जर आपण मार्जिनची गोष्ट करू तर तुम्हाला खूप चांगली मार्जिन यामध्ये ॲड करता येते. तर आज नेक्स्ट जी सॅम्पल मी तुम्हाला दाखवत आहे, आजकालच्या जो सर्वात टॉपवर जो फॅब्रिक चालू आहे तो तो म्हणजे की सिक्वेन्स. हो, सिक्वेन्स बेसवर आजकाल नाहीतर गाऊन, क्रॉप टॉप, साडीज, ब्लाउजेस, अजून जे फॅन्सी टॉप्स असतात, सगळ्या प्रकारचे जेही वस्तू सिक्वेन्समध्ये बनते ना त्या सगळ्या वस्तू आजकाल ट्रेंडमध्ये चालू आहे. तर त्यातून ही अजून एक वस्तू, हे पहा, वाव, याच्यातही छान असा बॉटम ब्लॅक कलरचा पेअर करण्यात आलेला आहे नेट आणि साटन बेसवर. हो, याचे फ्रिल्स तर एकदमच जास्त सुंदर आहेत, मला तर हे खूप आवडत आहे. वाव, आणि हा त्याच्या सिक्वेन्सचा टॉप आणि त्यासोबत पेअर करण्यात आलेली आहे सिक्वेन्स बॉर्डर देण्यात आलेली आहे त्याच्या दुपट्ट्याच्या चारी बाजूला. लॉंग स्लीव्समध्ये ही वस्तू मिळते. हे पहा, काही अशा प्रकारे आहे, आहे ना एकदम ए वन क्वालिटीची वस्तू. तर जाऊया, ही तर होती सिक्वेन्स, म्हणजे जे म्हणतात ना सेंटर ऑफ अट्रॅक्शन, पार्टीमध्ये कुणी याला घातलं तर एकदम सगळ्यात सुंदर दिसणारे. आता थोडे जाऊया सिम्पल सोबर वस्तूकडे, आणि ती सिम्पल सोबर म्हणजे की ह्या सोबर कलर सोबत.
आणि हा आहे हा सोबर कलर. आता तुम्ही याचा घेर इथे पाहताय, छान असा पूर्ण घेर पडतोय. आणि जर त्याची मी इथे टॉपची गोष्ट करू तर हा याचा टॉप आहे, सिक्वेन्स देण्यात आलेला आहे याच्या टॉपमध्येही छान असा सिक्वेन्स सोबत जर आपण गोष्ट करू दुपट्टा पेअर करण्यात आलेला आहे. आणि कलेक्शन वाईज तर खूप सगळ्या वस्तू मिळतात. आता तुमच्या मनात प्रश्न येत असेल की मॅम सेट वाईज वस्तू कशी असते, तर तुम्ही इथे पाहत आहेत. आता ही आहे सेट, तीन पीसेसच्या सेट आहे. तर यामध्ये तिघं कलर वेगळे आहेत, कधी कधी तिघांचे डिल डिझाईन्स असते तीही वेगळे असते, त्याला व्हेरायटी म्हणून ओळखतात. तर ह्या सगळ्या व्हेरायटी तुम्हाला अज-, अजमेरा फॅशनमध्ये मिळत असतात. तर मित्रांनो हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर कोणती वस्तू ऑनलाईन ऑर्डर करायची असेल किंवा तुम्हाला पर्सनली अजमेरा फॅशन यायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, कॉल करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी जा-, माहिती तुम्हाला तिथे प्रोव्हाइड होईल. नमस्कार.